विश्वासाचं दुसरं नाव, सहकाराचा हा प्रभाव. गावोगावी जनमानसात उमटवू विकासाचा ठसा. सत्य अचूक आणि वेगवान, सहकार क्षेत्राची ही शान. प्रत्येक बातमी, प्रत्येक मुद्दा फक्त Sahakar Varta, Sahakar Varta.
नमस्कार, सहकार वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. सहकार क्षेत्रातले है ना अनेक पैलू असतात जे आपण सोप्या भाषेत उलगडून दाखवतो आणि आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खरं तर अनेक कष्टकरी बांधवांच्या आयुष्यात खूप मोठे बदल घडवू शकतो. अगदी बरोबर. संस्था तर आहे, खर्चही आहे, पण कामच नाही. ही जी व्यथा आहे ना, ती अनेक मजूर बांधवांची आहे आणि ही निराशा आम्ही समजू शकतो. पण थांबा, निराश होऊ नका, कारण योग्य माहिती आणि योग्य दिशेने केलेले प्रयत्न हे चित्र नक्कीच बदलू शकतात. आणि म्हणूनच आज आपण मजूर सहकारी संस्थांच्या नोंदणीची ही जी किचकट वाटणारी प्रक्रिया आहे ना, ती एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जेणेकरून काय होईल की मनात जो काही गोंधळ आहे तो दूर होईल आणि एक स्पष्ट कृतिशील मार्ग समोर दिसेल. चला तर मग थेट मूळ मुद्द्यालाच हात घालूया. म्हणतात ना, कोणतीही लढाई लढण्याआधी शत्रूला समजून घ्यावं लागतं. तसंच नोंदणी प्रक्रिया समजून घेण्याआधी ही मजूर सहकारी संस्था म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आहे मजुरांनी मजुरांसाठी चालवलेली एक संघटना. हिचा मुख्य हेतू काय? तर मधले जे दलाल किंवा मध्यस्थ आहेत त्यांना दूर करायचं आणि कामाचा योग्य मोबदला थेट मजुरांपर्यंत पोहोचवायचा.
आणि ही जी उद्दिष्टे आपण पाहतोय ना, ती फक्त कागदावरची नाहीत. ही उद्दिष्टे प्रत्येक मजुराला अगदी वैयक्तिक पातळीवर सक्षम बनवतात. एक गोष्ट लक्षात घ्या, संघटित झाल्यामुळे जो आवाज तयार होतो तो एका एकट्या आवाजापेक्षा खूप मोठा आणि खूप जास्त प्रभावी असतो.
चला, आता आपण त्या भागाकडे वळूया जो कदाचित कृती करण्यासाठी सगळ्यात जास्त प्रेरणा देईल. म्हणजेच काय, तर संस्थेची अधिकृत नोंदणी केली की नेमके कोणते ठोस फायदे मिळतात ते पाहूया.
हा आकडा बघा, तेहतीस टक्के. हा आकडा नीट लक्षात ठेवा. शासनाच्या नियमानुसार सरकारी विभागांची जी काही कामं निघतात त्यापैकी तब्बल एक तृतीयांश कामं ही फक्त आणि फक्त नोंदणीकृत मजूर सहकारी संस्थांनाच द्यावी लागतात. विचार करा, केवढं मोठं हे राखीव क्षेत्र आहे जे थेट संधीचे दरवाजे उघडतं.
आणि ही गोष्ट तर त्याहूनही चांगली आहे. बघा, नोंदणीकृत संस्थांना दहा लाख रुपयांपर्यंतची कामं थेट मिळवता येतात. म्हणजे त्यासाठी त्या किचकट निविदा प्रक्रियेतून जाण्याची काहीही गरज नाही. काम वाटप समिती थेट ही कामं देऊ शकते.
खरं तरी संस्थेच्या वाढीसाठी एक सुवर्णसंधीच आहे. आधी कसं होतं, वर्षाला फक्त एक कोटी रुपयांपर्यंतचीच कामं घेता येत होती. आता ही मर्यादा थेट तिप्पट झालीय, म्हणजे तीन कोटी रुपये. याचा सरळ अर्थ काय, की संस्था आता मोठी स्वप्न बघू शकते आणि खूप वेगाने प्रगती करू शकते.
आता प्रश्न पडतो की एवढे मोठे फायदे असतानाही बरेच जण पुढे का येत नाहीत? याचं एक मोठं कारण आहे काही गैरसमज. चला तर मग हे गैरसमज आधी दूर करूया आणि सत्य काय आहे ते पाहूया.
हा यातला सगळ्यात मोठा आणि खरं सांगायचं तर घातक गैरसमज आहे. अनेक जण सांगतात की अहो, नवीन मजूर संस्थांची नोंदणी आता बंद झाली आहे. पण हे पूर्णपणे खोटं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शासन निर्णयानुसार पात्र संस्थांची नोंदणी प्रक्रिया शंभर टक्के सुरू आहे. त्यामुळे या चुकीच्या माहितीमुळे कोणीही तुम्हाला अडवू शकत नाही.
हो, आणि दुसरा एक मोठा अडथळा म्हणजे हे ना हरकत प्रमाणपत्र किंवा एन ओ सी. अनेक जण याच्या फेऱ्यात अडकतात. पण सत्य काय आहे? सत्य हे आहे की संस्थेची सुरुवातीची नोंदणी करण्यासाठी जिल्हा मजूर संघाच्या एन ओ सीची अजिबात गरज नसते. हो, नोंदणी झाल्यावर संघाचं सदस्यत्व घेणं फायद्याचं आहे, पण ती नोंदणी थांबवणारी अट बिलकुल नाही.
चला, गैरसमज तर दूर झाले, आता वळूया प्रत्यक्ष कृतीकडे. म्हणजे या संस्थेचा सदस्य नक्की कोण होऊ शकतं आणि नोंदणीसाठी कोणती कागदपत्र लागतात हे आता आपण सविस्तरपणे पाहूया. आणि हा सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे, कारण ही मजूर सहकारी संस्था खऱ्या अर्थाने फक्त मजुरांचीच असावी यासाठी शासनाने काही अगदी स्पष्ट आणि कडक नियम बनवले आहेत. हे नियम समजून घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे. याचा उद्देश एकच आहे की ज्यांना खरोखरच कामाची गरज आहे, जे प्रत्यक्ष मजूर आहेत, त्यांनाच या योजनेचा फायदा मिळावा. कोणी व्यावसायिक किंवा इतर व्यक्ती या योजनेचा गैरफायदा घेऊ नये, हा यामागे शासनाचा अगदी स्पष्ट हेतू आहे. आता बघूया सभासद संख्या आणि भागभांडवलाची गरज काय आहे. बघा, सर्वसाधारण प्रवर्गासाठी कमीत कमी पंधरा सदस्य आणि पंधरा हजार रुपये भागभांडवल आवश्यक आहे. पण इथे एक चांगली गोष्ट आहे. मागासवर्गीय आणि महिलांच्या संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी हीच रक्कम निम्मी म्हणजे फक्त साडेसात हजार रुपये इतकी ठेवण्यात आली आहे. ही एक प्रकारची महत्त्वाची चेकलिस्टच आहे. अर्ज करण्यापूर्वी जर ही सगळी कागदपत्र तयार ठेवली ना, तर तुमची धावपळ वाचेल आणि प्रक्रिया खूप वेगाने होईल. यातला प्रत्येक कागद महत्त्वाचा आहे, पण विशेषतः प्रत्येक सदस्याकडून घेतलेलं मजूर असल्याचं स्वयंघोषणापत्र. तर आता आपण जवळजवळ समारोपाकडे आलो आहोत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही संपूर्ण प्रक्रिया केवळ एक शासकीय औपचारिकता नाहीये. उलट हे सशक्तीकरणाच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.
अगदी. त्यामुळे या नोंदणीकडे फक्त एक सरकारी कागद म्हणून बघू नका. हा तुमच्या एकजुटीचा पाया आहे, तुमच्या हक्कांचा पाया आहे आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याचा पाया आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, योग्य माहितीच्या आधारे एकत्र येऊन केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. ही मजूर सहकारी संस्था म्हणजे हातातले एक असं शक्तिशाली साधन आहे, जे केवळ रोजगार नाही तर सन्मान आणि स्वावलंबन मिळवून देऊ शकतो.
तर आता प्रश्न तुमच्यासाठी आहे. ही सगळी माहिती मिळाल्यानंतर तुम्ही तुमच्या भागातील मजुरांना एकत्र आणून त्यांच्या आणि स्वतःच्या भविष्यासाठी एक नवीन अध्याय सुरू करायला तयार आहात का? नक्की विचार करा.